जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, आज मी व्हिडिओ बनवत आहे चवळीच्या वेलीबद्दल. तर मित्रांनो, चॅनलमध्ये मी आधी चवळीची वेल व्हिडिओ एक असा म्हणून मी सेंड केलेला आहे, तर तुम्ही ते बघू शकता. तर ही दुसरी वेल आहे मित्रांनो, तर हा दुसरा व्हिडिओ आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान वाढ झालेली आहे. मे महिन्यामध्ये मित्रांनो जेव्हा वादळी वाऱ्याचा पाऊस पडतो तर जे काही बियाणे खाली पडलेले असतात तर त्याची वाढ छान होते. इथे बघू शकता, मी काही पेरणी केली नाही मित्रांनो. गेल्या वर्षी इथे चवळीची वेल होती तर ते बियाणे खाली पडलेले आहेत, तर त्याच्यापासूनच ही चवळीची वेल बनलेली आहे. तर बघू शकता किती छान वाढ झालेली आहे त्याची मित्रांनो. ज्याच्या त्याच्या शक्तीप्रमाणे त्यांची वाढ होत राहते मित्रांनो. इथेच तुम्ही बघू शकता एक वेल मोठी झालेली आहे तर एक त्याच्या बाजूला छोटी आहे. तर मित्रांनो, त्याला चांगली वाढण्यासाठी, चांगली पकड धरण्यासाठी मी इथे जाळी बनवणार आहे. तर हे बघू शकता छोटी वेल आहे मित्रांनो. पुढे याचा व्हिडिओ सेंड करत राहीन. धन्यवाद.